कविता ऐकू. ओंजळ. ओंजळ भरुनी सुख आले माझ्या दारी, ओंजळ भरुनी सुख आले माझ्या दारी. सुखाचा तो गंध आगळाच, सुखाचा तो गंध आगळाच दरवळला माझ्या मनी, दरवळला माझ्या मनी. उल्हासित होता चित्तवृत्ती, उल्हासित होता चित्तवृत्ती, आनंदले जग माझे, आनंदले जग माझे. प्रत्येक क्षण सुखाचा वेचिला, आयुष्यात मी पदोपदी, आयुष्यात मी पदोपदी. दुःखाचाही डोंगर पेलिला, होती तिचीच साथ खरी, होती तिचीच साथ खरी. जीवन असे सरत गेले, हसू उमटले ओठावरी, हसू उमटले ओठावरी. किमया अशी त्या ओंजळीची, पण न उमगले तिलाही, पण न उमगले तिलाही. कसे तिचे आयुष्य साठत गेले, कसे तिचे आयुष्य साठत गेले. दोन्ही हात धरून जवळ, दोन्ही हात धरून जवळ, ऋणी मी तिची खरोखरी, ऋणी मी तिची खरोखरी, ऋणी मी तिची खरोखरी. सुखाचे काही क्षण वेचून साठवून ठेवायचे असतात, तेच आयुष्यात आपल्याला पुढे जायला, दुखऱ्या क्षणांवर फुंकर घालायला बळ देतात, नाही का? आता अशी कविता ऐकवते जी मी सातवीत आठवीत असताना स्पर्धेत याबद्दल बक्षीस मिळालं होतं. ऐकवते. कवितेचं नाव आहे जीवन एक वळण. जीवन एक वळण. जीवनाचं प्रत्येक वळण जपून घ्यावं लागतं. जीवनाचं प्रत्येक वळण जपून घ्यावं लागतं. वळणा वळणावर असतात थोडी सुख थोडी दुःख. वळणा वळणावर असतात थोडी सुख थोडी दुःख. काही वाटा सरळ तर काही नागमोडी, काही वाटा सरळ तर काही नागमोडी. तरीही प्रत्येक वाट आक्रमित जावी लागते, तरीही प्रत्येक वाट आक्रमित जावी लागते. पायाखालचे काटे पायाखालची फुलं तुडवावी लागतात. पायाखालचे काटे पायाखालची फुलं तुडवावी लागतात. असं करताना आपलं तन मन धन सर्व आपल्या ताब्यात असावं लागतं. असं करताना तन मन धन सर्व आपल्या ताब्यात असावं लागतं.
तरच आयुष्यातील काही मोहक क्षण आपण अनुभवू शकतो. तरच आयुष्यातील काही मोहक क्षण आपण अनुभवू शकतो. अनुभव घेताना कधी हसावं लागतं तर कधी रडावं. अनुभव घेताना कधी हसावं लागतं तर कधी रडावं. पण तरीही पण तरीही सतत आनंदी राहून जो आपलं कर्तव्य करतो, पण तरीही सतत आनंदी राहून जो आपलं कर्तव्य करतो त्याला जीवनाचं खरं वळण समजतं, त्याला जीवनाचं खरं वळण समजतं, खरं वळण समजतं. आजची ही मोगरामय दीपशब्दभूल तुमच्या मनाला नक्की साथ घालेल याची खात्री वाटते. आपले अभिप्राय कळवत राहा. धन्यवाद.